आपण पाहत आहात Rajgad न्यूज, सत्यता हीच आमची ओळख. भोर तालुक्यातील नसरापूर ग्रामपंचायत विरोधात सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ उकिरडे यांनी विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे दिव्यांगांच्या पाच टक्के अनुशेषाच्या संदर्भात तक्रार अर्ज दाखल केला होता. त्यानुसार विभागीय आयुक्त यांनी जिल्हा परिषद पुणे यांना कारवाईचा अहवाल संबंधितांना मागितला होता. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी गटविकास अधिकारी पंकज शेळके, पंचायत समिती वेल्हा यांना चौकशी कामी नेमले. त्यानुसार गटविकास अधिकारी भोर यांना पत्र देऊन उपस्थित राहण्याचे पत्र दिले होते. या पत्राचे गांभीर्य लक्षात न घेता या चौकशीवेळी ग्रामपंचायत कार्यालयांमध्ये सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य उपस्थित राहिले नाहीत. चौकशी कामी पंकज शेळके यांनी तक्रारदार यांची दोन तास चौकशी करून त्यांच्याकडून लिखित जाब जबाब तीन पानी घेतला असून त्यांनी दप्तर तपासणीच्या अनुषंगाने ग्रामसेवक विजय कुमार अशोक कुलकर्णी यांना मागितले असता कुलकर्णी यांनी दोन दिवसाची मुदत घेऊन ऑफिसला कागदपत्रे पाठवेल असे तोंडी सांगितले. त्यामुळे तपासणी व चौकशी कामे नसरापूर ग्रामपंचायतचे कार्यकारी मंडळ सदस्य व विस्तार अधिकारी ग्रामसेवक यांनी गांभीर्याने दखल घेतलेली दिसून येत नाही. यावर चौकशी अधिकारी यांनी संबंधितांवर काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे आणि तक्रारदार यांचे लक्ष लागले आहे. ग्रामपंचायत नसरापूर कार्यकारी मंडळावर कारवाई होणार की नाही याचे उत्तर येणारा काळच ठरवेल. कामात दिरंगाई केल्याबाबत सदर ग्रामपंचायत कार्यकारी मंडळावर व सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यावर योग्य ती कारवाई करावी असे सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ उकिरडे यांनी म्हटले आहे.
सदर काल चौकशीच्या अनुषंगाने माननीय गटविकास अधिकारी श्री पंकजजी शेळके साहेब हे माननीय श्री विभागीय आयुक्त राहुल साकोरे यांच्या पत्राच्या अनुषंगाने त्यांच्या पत्राच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीमध्ये मला काल बोलवून घेऊन माझी प्रत्यक्षात त्यांनी माहिती सर्व दोन तास घेतली व मी सर्व त्यांना कागदपत्रे, पुरावे केलेल्या अर्ज चौकशीच्या केलेल्या तक्रार अर्जाच्या चौकशीच्या अनुषंगाने त्यांना सर्व पुरावे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत.
बी डी ओ साहेबांनी काल आपल्याला कोणते कोणते प्रश्न विचारले चौकशीमध्ये?
सदरू पाच टक्के दिव्यांगाच्या अनुषंगाच्या अनुषंगाने तसेच शक ऑडिट रिपोर्ट, त्याच्यानंतरनं सन दोन हजार स दोन हजार चौदा ते दोन हजार बावीसपर्यंतचे ऑडिट रिपोर्ट व त्या ऑडिट रिपोर्टच्या अनुषंगाने त्यांच्याकडे मी त्यांना शक रिपोर्टची कुठल्याही पद्धतीची पूर्तता केली नसल्याचे हे निदर्शनास आणून दिलेले आहे. तरी मी त्यांना केलेल्या पुराव्याच्या अनुषंगाने तुम्ही याची योग्य ती दखल घेण्यात यावी व योग्य ते अहवाल तात्काळात तात्काळ माननीय विभागीय आयुक्त साहेब यांच्याकडे पाठवण्यात यावं अशी मी त्यांना माझ्या याच्यामध्ये जबाबदार देऊन नम्र विनंती केलेली आहे. मी तीन पाणी त्यांना पुराव्याच्या अनुषंगाने दिलेला आहे.
माध्यमातून मी आपल्या माध्यमातून मी अशी विनंती करतो की आपल्या न्यूज मार्फत सदरू श्री माननीय पंकजजी शेळके साहेब यांनी भारतीय संविधान व ग्रामपंचायत अधिनियम ॲक्ट एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार जे कलम एकोणचाळीस आहे त्या अंतर्गत योग्य ती कारवाई अग्रेषित करून तात्काळ अहवाल माननीय विभागीय आयुक्त साहेब यांच्याकडे त्यांना तात्काळ सादर करून कारवाई अग्रेषित करण्याकरता पाठवावा.
विशाल शिंदे, Rajgad news, Nasrapur. आपल्या राजगड न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.